सिंधुदुर्ग जिल्हा हौशी क्रिकेट असोसिएशनतर्फे आयोजित मालवण तालुका हौशी क्रिकेट असोसिएशनच्या सहकार्याने खेळवल्या गेलेल्या सोळा वर्षांखालील मुलांच्या लेदरबॉल क्रिकेट स्पर्धेच्या बक्षीस वितरण समारंभ उत्साहात संपन्न झाला. एकतीस डिसेंबर रोजी या स्पर्धेचा अंतिम सामना एम क्रिकेट अकॅडमी संघ विजेता ठरला, तर देवगड शिरगाव क्रिकेट अकॅडमी संघाला उपविजेतेपद मिळाले. अंतिम सामन्यानंतर झालेल्या बक्षीस वितरण समारंभात विजेता व उपविजेता संघाला मान्यवरांच्या हस्ते व हौशी क्रिकेट असोसिएशन पदाधिकारी वर्गाच्या उपस्थितीत चषक तसेच मेडल्स देण्यात आले. स्पर्धेतील वैयक्तिक पारितोषिकांमध्ये देवगडचा स्मित सावंत मालिकावीर, अंतिम सामन्यातील सामनावीर म्हणून सावंतवाडीचा साहिल नाटेकर, उत्कृष्ट गोलंदाज म्हणून देवगडची आर्या जाधव, उत्कृष्ट फलंदाज म्हणून सावंतवाडीचा कप्तान फुदेल आगा, उत्कृष्ट यष्टीरक्षक म्हणून सावंतवाडीचा यश पाटकर यांचा गौरव झाला. अंतिम सामन्यात गोलंदाज संचित जाधवने पाच बळी मिळवले म्हणून त्याचा रोख रक्कम आणि अंतिम सामन्यात खेळवलेल्या चेंडूने त्याचा गौरव करण्यात आला. या बक्षीस वितरण समारंभात सिंधुदुर्ग जिल्हा हौशी क्रिकेट असोसिएशन अध्यक्ष अनिल हळदिवे व मालवण तालुका हौशी क्रिकेट असोसिएशन अध्यक्ष रिझवान शेख यांच्यासह अफगाणिस्तान संघाचे प्रशिक्षण सहाय्यक दत्ता मिठबावकर, नितीन वाळके, विजय जोईल, बाबली वायंगणकर, हुसेन मकानदार, जया वायंगणकर, बबन परब, सत्यवान राणे, संदेश चव्हाण, बाळू खामकर, रमेश मालणकर, सुनील धुरी, हनुमंत पेंडुरकर, उमेश मांजरेकर, सचिन पालव, संदेश मसूरकर, यश किनळेकर, मंदार नार्वेकर, दया आळवे, अभय नाईक, मंदार सांबारी, शीतल राऊळ, अमरेंद्र राणे, संतोष किनळेकर, राजू वाचरेकर, वासू वरावडेकर, बबन रेडकर, ॲम्ब्रोज अल्मेडा, सुधीर साटम, प्रवीण काळसेकर, शंकर उर्फ अण्णा पराडकर, उदय रुमडे, श्री माळवदे, सुधीर सारंग, रघु धारणकर, तुषार दुधवडकर, संतोष केनवडेकर, राजू बागवान, दीपक धुरी, तमास अल्मेडा, प्रमोद गावकर, जितू वाळके, अजय शिंदे, आप्पा मालणकर तसेच जिल्हा व तालुका हौशी क्रिकेट असोसिएशन पदाधिकारी व सदस्य आणि सिंधुदुर्ग जिल्हा, मालवण तालुका व मुंबई येथील माजी आजी क्रिकेटपटू, क्रिकेट संघटक, क्रिकेट रसिक व अंतिम सामन्यातील खेळाडू, पंच, स्पर्धा आयोजन सदस्य, टोपीवाला हायस्कूल बोर्डिंग ग्राउंड मैदानावरील क्युरेटर टीमचे सदस्य उपस्थित होते. सुयोग पंडित, Aapli Sindhunagari News, Malvan.